Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. देवळाली कॅम्प ते भगूर हा रस्ता मृत्यूचा सापळा बनत चाललाय. सदरील रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे झाले असून त्यावर जी वरवरची मलमपट्टी केली जाते त्यामुळे रोज या रस्त्यावर अपघात होत असतात. मागील 10 दिवसात जवळजवळ 20 ते 22 नागरिकांना या रस्त्यांवर बचाव करताना गंभीर दुखापतीला सामोरं जावं लागले. अजूनही माणसं दवाखान्यात उपचार घेत आहेत. सदरील रस्ता स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमीकडे जाणारा हा रस्ता 3 तालुके जोडणारा रस्ता आहे. सिन्नर तालुका तसंच इगतपुरी तालुका, त्याचबरोबर 52 खेड्यातील सर्व नागरिक, शेतकरी वर्ग, विद्यार्थी याच रस्त्यानं नाशिक ते देवळाली कॅम्पला येत जात असतात. सदरील रस्त्याला लागूनच केंद्रीय विद्यालय व रेणुका मातेचं मंदिर आहे. अनेक दुकानं व हॉस्पिटल, बँका आहेत. कायम वर्दळीचा असा हा रस्ता आहे. सामान्य नागरिक, शेतकरी आपला माल मोठ्या कसरतीनं जीव धोक्यात घालून या रस्त्यानं प्रवास करत असतात. विद्यार्थी देखील आपला जीव धोक्यात घालून शाळेत येतात. त्यांच्या जीवाला काही झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल उपस्थित होतोय. या रस्त्यासाठी अनेक वेळा आंदोलनं झाली, उपोषणं झाली, पण हद्दीच्या वादात वरवर मलमपट्टी पलीकडे या रस्त्याचं काहीही झालं नाही. ही मलमपट्टी तर अशी होते की रोगापेक्षा इलाज भयंकर. मागील काही महिन्यांपूर्वी केवी नाला ते कासारमळापर्यंत कॉन्क्रीट रोड झाला आहे. तोही केवी नाल्यापासून उखडायला सुरुवात झाली. सदरील निवेदनाद्वारे आम्ही आपणास विनंती करतो की सदरील रस्त्याचं काम कधी आणि केव्हा पूर्ण होणार याचं लेखी स्वरूपात आम्हास माहिती द्यावी ही विनंती. सदर बाब गांभीर्यानं घ्यावी, अन्यथा रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी तीव्र जनआंदोलन उभारण्यात येईल व होणाऱ्या परिणामास सर्वस्वी आपण जबाबदार असाल याची नोंद घ्यावी. जर आजवर केलेल्या कामांची व दर्जाची योग्य तपासणी करून सदरील ठेकेदार व अधिकारी यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, अशी भगूर-देवळाली कॅम्प रस्त्याचे त्रस्त नागरिक संघटनेद्वारे मागणी मुख्यमंत्री, सचिव, महाराष्ट्र राज्य विभागीय आयुक्त, देवळाली कॅम्प पोलीस ठाणे, पोलीस आयुक्त, नाशिक कॅन्टोन्मेंट बोर्ड, मुख्य कार्यकारी अधिकारी, पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे देण्यात आली.